आपण प्रिंटेड साड्यांचा जर व्यवसाय स्टार्ट केला असेल तर त्याच्यात कुठल्या साड्या आपण ऍड अजून करू शकतो, कारण महिलांना नुसत्या प्रिंटेड साड्याच नाही आवडत, त्याच्यामध्ये तुम्हाला वर्क साड्या, हँडवर्कच्या साड्या आणि जरीच्या वर्कच्या साड्या सुद्धा आवडत असतात. तुम्हालाही आवडतात ना? मग चला आपण कलेक्शन बघूया. नमस्कार मंडळी, आपलं युट्यूब चॅनल त्याच्यावर तुमचं स्वागत आहे. म्हणजे की Vyavsay Marathi हे पेज तुमच्यासाठीच खास आहे, तसाच आजचा व्हिडिओ पण खास असणार आहे. कलेक्शन तुम्हाला इथे खूपच सुंदर मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट जे मोती वर्क केलेला आहे खूप सुंदर आहे. म्हणजे नुसतं सिंपल साड्या घालून घालून तुम्ही कंटाळले असेल, पण थोडेसे सिंपल सोबर घाला. जास्त मी तुम्हाला म्हणत नाही की हेवी साड्या तुम्ही घाला. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप सुंदर या ठिकाणी तुम्हाला कट बॉर्डर मिळून जाणार आहे आणि खूप छानपैकी याच्यावर तुम्हाला लाइनिंग मिळणार आहे लेहरियाची. अजून यानंतर आपण एक कलेक्शन बघणार आहोत डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये. यामध्ये तुम्हाला सिरोस्कीचं काम आणि जरीचं काम मिळून जाणार आहे. इथे थोडं आपण बघूया, या ठिकाणी जे लेसचं कॉम्बिनेशन आहे खूपच सुंदर याच्यामध्ये काम केलेलं आहे. प्रॉपर तुम्हाला जरीचं आणि सिरोस्कीचं वर्क या ठिकाणी मिळून जाणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला शंका येत असते की अं, आम्हाला जर प्रिंटेड साड्या घ्यायच्या असतील किंवा वर्क साड्या घ्यायच्या असतील तर आम्ही कसं करू शकतो. इथे आल्यानंतर तर तुम्हाला एक सेल्स पर्सन दिला जातो, त्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करा. जसं तुम्ही हे बघू शकता पार्टी वेअर कलेक्शन आहे, सिंपल आणि सोबर आणि इतकं सुंदर लुक येणार आहे या साडीचा की शब्दच नाहीये. इतकं छान यामध्ये जे आहे काम केलेलं आहे, प्रॉपर हँडवर्कचं काम आहे मंडळी. आणि सर्वात मेन म्हणजे तुम्हाला इथे कुठलीही गोष्ट माहिती का विश्वासासोबत तर मिळतेच, पण त्यातल्या त्यात तुम्हाला सर्व जी प्रॉडक्ट देत असतात एकदम फिनिशिंग सोबत. म्हणजे की जसं तुम्हाला एक्झाम्पल दाखवते, ही साडी बघत आहात, यामध्ये बघू शकता की जो मोती आहे जे काम केलेलं आहे प्रॉपर एकदम फिनिशिंग सोबत, म्हणजे की इकडचा धागा तिकडे सुद्धा झालेला नाही. हे सुद्धा अजमेरा फॅशन लक्ष देत असतं. म्हणजे कारण काय आहे माहिती का, जेव्हा तुम्ही पुढच्या कस्टमरला, येणाऱ्या कस्टमरला जेव्हा तुम्ही डील करणार तेव्हा तुम्ही त्यांना कॉन्फिडन्सली सांगू शकता की मॅडम ही साडी खूप सुंदर आहे, यामध्ये वर्क पण एकदम फिनिशिंग सोबत मिळणार आहे, गॅरंटी सोबत तुम्ही कस्टमर सोबत डील करू शकता. जसं ही साडी बघत आहात मोठ्या बॉर्डर सोबत आहे. बघा एकसारखे कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय चालू नाही होत. तुम्ही वेगवेगळे कॉन्सेप्ट ठेवा, वेगवेगळी व्हरायटीज ठेवा आणि त्यातले त्यात लो पासून हाय रेंज पर्यंत सर्व कलेक्शन ठेवणं खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी बघा खूपच सुंदर मल्टी कलरचं इथे तुम्हाला पदरावर जे आहे कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. आतमध्ये छानपैकी जरीचं काम आहे. बघा प्रत्येक महिलेचा जो टेस्ट आहे, प्रत्येक महिलेची आवड आहे ती आपल्या आपल्या पद्धतीने जगायला आवडतं. म्हणजे तिला स्वतःला असं म्हणते की आपण आपल्या मनाचा राजा झालेलो असलं पाहिजे, कारण काय प्रत्येकाला आपल्या पद्धतीने जगायला खूप आवडत असतं. त्याच पद्धतीने ब्लॅक मध्ये तुम्ही बघू शकता खूप छान डिझाईन बनवली आहे. आणि ज्या ठिकाणी इथे तुम्हाला जे रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे खूप सुंदर रेड आणि ब्लॅक कलर कॉम्बिनेशन हे पण वेअर केल्यानंतर इतकं छान दिसतं की चार महिला काय आठ दहा महिला तुमच्या मैत्रिणी जवळच्याच विचारतील अगं बाई ही साडी कुठून आणली म्हणून. जसं ही साडी बघा किती छान आहे, याच्यावर हत्तीचं जे वर्क केलेलं आहे हँडवर्कने प्रॉपर तुम्हाला वर्क मिळून जाणार आहे. आणि असेच तुम्हाला आपल्या दुकानात किंवा घरून पण असलं तरी काय हरकत नाही, नुसतं प्रिंटेड साड्या ठेवून नाही चालत, तुम्हाला थोडंसं वर्क साड्या ठेवाव्या लागतात, थोड्या फॅन्सी साड्या पण ठेवणं गरजेचं आहे. बघा हे पण साडी किती छान आहे. या ठिकाणी जर तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज आणि प्लेन साडी हवी असेल तर ते सुद्धा तुम्ही इथून पर्चेसिंग करून घेऊन जा.
दुकान स्टार्ट करायचं म्हटलं म्हणजे नुसतं स्टार्ट असं बोलल्याने स्टार्ट नाही होत, त्यामुळे आपल्याला भरपूर गोष्टी, भरपूर नॉलेज आपल्याला घेणं खूप गरजेचं आहे. बघा, रॅन्डमली मी तुम्हाला एक एक साड्या दाखवते. तुम्हाला जे पण आवडत असेल मंडळी त्याचा स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. या ठिकाणी एकापेक्षा एक कलेक्शन देतं अजमेरा फॅशन. स्वस्तात पण हवं आहे आणि आम्हाला प्रीमियम क्वालिटी पण हवी आहे, तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी फक्त एकच व्यक्ती देऊ शकतं आणि एकच जे आहे तुम्हाला म्हणजे की मार्केट ते म्हणजे की अजमेरा फॅशन देऊ शकतं. जसं तुम्ही ही बघू शकता, खूप सुंदर या ठिकाणी स्टोन वर्कचं काम आहे, प्लेन आहे पण खूप छान वेगवेगळी व्हरायटीज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. मंडळी नक्की एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. अजून याच्यापेक्षा जास्त कलेक्शन आहे, काउंटर भरगच्च आहे. तसंच तुम्हाला तुमचं काउंटर भरगच्च करून ठेवायचं आहे आणि एकाही कस्टमरला बिना प्रॉडक्ट जाऊ द्यायचं नाहीये. जर तुम्हाला असे प्रॉडक्ट हवे असेल तर व्हिजिट करणं खूप महत्वाचं आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.